आत्ताची ST महामंडळाची सर्वात मोठी बातमी. प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक, वातानुकूलित तरीही किफायतशीर दरामध्ये धावणाऱ्या ई बसचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यातील खोपट बसस्थानक येथे होणार आहे. 13 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता हा कार्यक्रम होईल. ST महामंडळाने 5150 वातानुकूलित ई बस घेण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. यासाठी राज्यभरात 173 पेक्षा जास्त बसस्थानकांवर ई बस चार्जिंग स्थानके निर्माण केली जाणार आहेत. या प्रकल्पाची सुरुवात बोरिवली ठाणे नाशिक या मार्गावर या बस सुरू करून करण्यात येत आहेत. याचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न होत आहे. तथापि 34 आसनी वातानुकूलित ई बस उद्यापासून बोरिवली ठाणे नाशिक या मार्गावर धावणार असून याचा तिकीट दर सध्याच्या हिरकणी एशियाड बस सारखाच असणार आहे. विशेष म्हणजे या बसमध्ये महिलांना 50%, 65 ते 75 वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना 50% तर अमृत ज्येष्ठ नागरिकांना 100% तिकीट दरात सवलत देण्यात येत आहे. बसचे आगाऊ आरक्षण www.msrtc.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळाबरोबरच मोबाईल ॲपवर उपलब्ध होणार आहेत. या सेवेचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ST महामंडळातर्फे करण्यात आले आहे. मंडळी, अशाच ST महामंडळाच्या मोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.